दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटचं की आपल्याला लाईट बिल आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची. माझ्याकडे पण मोटारी आहेत, मी पण विहीर बागायतदार आहे, मी पण त्या ठिकाणी बोरचं पाणी उचलतो. त्याच्यामुळं माझ्या बरेच दिवस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ना एक दिवस माझ्या गरीब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करायचं अशा पद्धतीचा आमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येत होतं. आणि हे येत असताना त्यामध्ये तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर इथपर्यंत वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. किती माझ्या भावंडांना फायदा होतो माहिती आहे? चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. चव्वेचाळीस लाख शेतकरी. आता तुम्हाला पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं देखील द्यायचं नाही, मागचंही द्यायचं नाही. अर्थमंत्री म्हणून मी सांगतो, तुम्ही काळजी करू नका. आताच्या काळामध्ये आम्ही पुढचं बिल तुम्हाला आता देणार नाही, परंतु कधीतरी काहीतरी म्हणतील, अरे पुढचं बिल माफ केलं, मागचं काय? मागचं देऊ नका ना. कोण वायरमन आला तर त्याला सांगा ते अजित पवार म्हणला देऊ नका, जा अजित पवारला माग, सांगा त्याला. त्यामध्ये आपल्याला पण शेतीवाडी चांगली करा. द्राक्षाच्या बागा असतील, माझा कांदा उत्पादक शेतकरी असेल, माझा भाजीपाला टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल, माझ्या नाशिकचा शेतकरी फार कष्टकरी बहादर शेतकरी आहे. यावेळेस आता कृषी खातं जाणीवपूर्वक शिवराज सिंह चौहान साहेबांना दिलं. आपल्या राज्याचं कृषी खातं धनंजय मुंडेला दिलं, त्यांना देखील शेतीतलं माहिती आहे, ते शेती करतात. मध्य प्रदेशचे तेरा वर्ष मुख्यमंत्री होते शिवराज सिंह चौहान, सगळं कृषीचं बारकाईनं माहिती आहे. धनंजयनी त्यांनी मला वाटतं भाजप युवा मोर्चात एकत्र काम केलंय. मला धनंजय सांगत होते, मला मध्ये दिल्लीत शिवराज सिंह चौहान भेटले, मी म्हणलं साहेब आमच्या काही अडचणी आहेत. म्हणले काय? म्हणलं कांदा निर्यात बंदी करायची नाही, अजिबात करायची नाही, त्याचा कायम कांदा निर्यात चालू ठेवायची. तुम्ही निर्यात बंदी केली की आमचा नाशिकचा शेतकरी, आमचा पुण्याचा शेतकरी, आमचा नगरचा शेतकरी, आमचा सातारचा शेतकरी, आमचा ह्या सगळ्या सोलापूरचा शेतकरी, जिथं जिथं माझा शेतकरी कांदा उत्पादक आहे तो अडचणीत येतो.
कांद्याने आमचा वांदा होतोय, त्याच्यामुळं कांदा निर्यात ही चालू ठेवायची. आणि एवढ्यावरच नाही म्हणलं, त्याच्यामध्ये काहीतरी टॅक्स लावलाय तो जास्त आहे, तो पण नको. शेतकऱ्याला सन्मानाने जगता आलं पाहिजे. आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत, त्यामुळं शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, जसं तुम्हाला वीज बीज माफी केली तशा पद्धतीनं तुम्हाला दुधाला पाच रुपये अनुदान सुरू केलंय. गाईचं दूध असेल तर तीन पाच आठ पाच लिटरला पाच रुपये राज्य सरकार तुम्हाला देणार. का? तर दुधाचे भाव कमी झाले. शेवटी माझ्या शेतकऱ्याला परवडलं पाहिजे, दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा संसार करता आला पाहिजे. तेवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. सोयाबीन आणि कापूस या उत्पादक शेतकऱ्याला हेक्टरी पाच हजार रुपये दिले. आत्ताच येताना धनंजय म्हणत होता की दादा, बहुतेक ठिकाणचे पैसे आता त्यांच्या अकाउंटला गेले.